माझं नाव दीपक काकासाहेब पवार. आज पुणे शहर संघ तालीम संघाची महाराष्ट्र केसरीसाठी निवड चाचणी होती. मग लेटर आल्यामुळं मग मी आज खेळायला आलतो. मग माझं वेट कॅटेगरी 57 kg आहे. मग सकाळी वेट होते. मग सकाळी वेट असल्यावर मी सकाळी एक 10:30 वाजेपर्यंत वेट वगैरे दिले आणि वेट देऊन मी तालमीत गेलो, रजिस्ट्रेशन वगैरे केलं. मग आम्ही तालमीत गेलो. तालमीत गेल्यावर मला 1:30 एक दरम्यान 11:30 वाजता एक फोन आला की तुझं नाव कट करण्यात येत आहे, आम्हाला वरून फोन आला आहे. तर मी म्हणलं का? तर ते म्हणले मग तुझं इथं रहिवासी नाही आहेस असं तसं बोलत ते जिल्हाबंदी वगैरे काही त्यांनी सांगितलं असं तसं. आणि मग परत आम्ही 3 वाजता ते विचारायला वगैरे आलो तर मीटिंग वगैरे त्यांनी घेतली, असं तसं त्यांनी काय काय सांगितलं. पण मी गेले 6 वर्ष झाले इथं खेळतोय. पुणे शहराकडून माझी निवड झालेली आहे बरेच वेळा, 3-4 वेळा माझी निवड झाली आहे. मी 6 वर्ष झाले खेळतोय. आम्ही 40 वर्ष झालं, माझे घरचे पण इथं स्थायिक आहेत. त्यांचं आधार कार्ड झालं, पॅन कार्ड झालं, इलेक्शन वोटिंग कार्ड झालं, सगळं इथलंच आहे. आणि हे म्हणतायत की तुमचं आधार कार्ड, आईवडिलांचं आधार कार्ड तिकडलं असेल लातूरचं, पण तसं काहीच नाही, इथलंच आहे आधार कार्ड. माझं पण इथलंच सगळं आधार कार्ड आहे.
मग का खेळू दिलं नाही जाते तुला इकडनं? काय वाटतं तुला, का नाही देत खेळायला?
आता त्यांचं राजकीय काय असेल त्यांचं, त्याच्यामुळं पण राजकीय देश असतील काय त्यांचं असेल, त्याच्यामुळं मला वाटतं खेळू देत नाही.
रोल.
काही पैलवानांचा आक्षेप आहे की जाणून बुजून खेळून दिलं जात नाहीये. जे काही संघ आणि परिषद हा वाद मागील काही दिवसांपासून पाहायला मिळतोय, त्या वादाचा फटका पहिलवानांना बसलाय अशा प्रकारचं मत त्यांच्याकडून व्यक्त केलं जातंय.
असं काही नाही आहे. यावर्षी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदे संघाने नवीन नियम केलेले आहेत की जो पैलवान खेळणार आहे तो त्याच जिल्ह्यातला असावा आणि हा पैलवान बाहेरच्या जिल्ह्यातला असल्यामुळं त्याला खेळायला दिलेलं नाही. आणि तसं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद संघाने एक परिपत्रक काढलं आहे आणि त्या परिपत्रकाचा आधार घेऊन आपण तो निर्णय घेतलेला आहे.
त्या पहिलवानांचे आधार कार्ड पुण्यातले आहेत, त्यांच्या आईवडिलांचे आधार कार्ड पुण्यातले आहेत. मग असा कोणता पुरावा आधार कार्डच्या शिवाय आपल्याला अपेक्षित आहे की ते पुण्यातलं असावं?
त्यांचा नाही, आता जिल्हा सांगितलेला आहे आणि ते लातूर जिल्ह्यातले आहेत.
आधार कार्डवरती पत्ता पुण्यातला आहे. मागील
संघाने निर्णय घेतलेला आहे, संघाने परिपत्रक काढलेलं आहे, त्या परिपत्रकाचा आधार घेऊन आपण हा निर्णय घेतला आहे.
संघाने त्या विशिष्ट पहिलवानाला खेळू द्यायचं नाही असं परिपत्रक आहे का?
विशिष्ट नाही, जिल्हा बंदी
जिल्ह्यातलाच आहे तो, अशा प्रकारचा आधार कार्डवरती दोघांच्या आहे, त्याच्या आईवडिलांच्या आधार कार्डवरती आहे.
नाही.
असा वेगळा कुठला पुरावा अपेक्षित आहे? त्या
आई वडिलांचा पत्ता आहे तो लातूर जिल्ह्यातला आहे.
आधार कार्डवरचा पत्ता ग्राह्य धरला जातो?
ते माहीत नाही, पण त्यांचं ते लातूरचे आहेत हे माहिती आहे.
पण आधार कार्डवरती पुण्यातले आहेत, मागचे 6 वर्षापासून ते पुण्यामध्ये खेळतात, पुणे जिल्ह्यामध्ये खेळतात.
आधार कार्ड दोन दोन ठिकाणचं पण उपलब्ध होतात, गावाकडचं पण आहेत आणि पुण्यातलं बी आहेत किंवा इतर ठिकाणचं पण आहेत.
म्हणजे त्यांचं आधार कार्ड खोटं आहे असं, पुरावे खोटे आहेत.
खोटं असे आहे असं मला म्हणायचं नाही, पण केलेले आहेत मुलांनी.
तुम्ही तपासणी केली, याचा आधार कार्ड 2 आहेत, 3 आहेत,
ते ज्यावेळेला लॉट्स पडले होते ना, वजनं घेतले ना, त्यांनी चेक केलेले, त्यांचा निर्णय त्यांनी आम्हाला सांगितलेला आहे, त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेतला.
पण हा निर्णय ऐनवेळी घेण्यात आला अशा प्रकारे सांगितलं जातं की आधी फोन आला, रजिस्ट्रेशन करून घेतलं, पैसे आपण त्याचे काय असतील ते भरले, नंतर वजन झालं आणि ज्यावेळेस खेळायला जाईल त्यावेळेस सांगितलं तुम्ही खेळू शकत नाही.
नाही नाही नाही, खेळायला नाही, वजनाला आल्यानंतर ऑब्जेक्शन आले, ते त्यांनी घेतलेले ऑब्जेक्शन.
जर का समजा संघ आणि परिषद हा वाद मागील काही दिवसांपासून पाहायला मिळतो, त्या वादाचा फटका.
त्याचा काही संबंध नाही याच्याशी, परिषदेचा आणि संघाचा काहीच वाद नाही याच्यामध्ये.
शरद पवार हे छत्रपती पुरस्कार विजेते.
मी पैलवान शरद पवार, छत्रपती पुरस्कार विजेते. मी आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलमध्ये सराव घेतो आणि दीपकचा भाऊ आहे मी आणि कोच पण आहे. आणि आता हे कुस्तीमध्ये खूपच राजकारण चालले, म्हणजे ही फक्त आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलवर राजकारण चालू आहे आणि जाणून बुजून करतेत हे करतेत का तर 100% करतेत. आता हे दो तोंडी बोलतात, हे आम्ही नाही केलं, त्यांना नाही केलं, हे असे त्यांचं कार्यक्रम चालू आहेत. आणि फोन लावून सांगते, तर परत फोन लावलं की काय उचलत नाहीत. काही मंडळींना आम्ही कॉल पण केलं, उचललं नाहीत त्यांनी. आणि आता इथं ज्ञानेश्वर मांगडे यांना आम्ही हे केलं तर ते पण रिक्वेस्ट रूममध्ये या तिकडं, मग तुम्हाला बोलूया, असं हे त्यांचं चालू झालं. त्यांचं तुम्हाला घेऊन त्यांनी तिकडं मीडियाला आतमध्ये रूममध्ये बोलू आपण सेपरेट विनंती करणं, हे खूप त्यांचं म्हणजे हेच राजकारणच चालू आहे. आणि परत योगेश दोडकेने बी सांगितलेलं आहे की बाबा असं असं आहे, लातूरचे आहेत हे आहेत. मग तुम्ही 6 वर्षापासून का झोपले होते का? तुम्ही 6 वर्षे का तुम्ही त्याला खेळू दिलं? पुणे शहराच्या त्यानं हे खेळल्या, स्पर्धा खेळल्या त्यानं बऱ्याच वर्षे, परत पुणे महापौर केसरीच खेळल्या त्यांना. मग तेव्हा तुम्ही इतके दिवस काय करत होता? मग तुम्हाला तेव्हा दिसत नव्हतं का? तेव्हा सगळ्यांना काका पवार दिसत होते आणि आज त्यांना टोचाले ना सगळ्यांना. तर ह्यांना हे झाले की म्हणजे राजकारण करायचे का तर ह्या तालमीवर आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलवर राजकारण त्यांचं चालू आहे. मग तुषार डुबे झालं, मनीष रायते झालं, नामदेव कोकाटे झालं, ह्यांच्यावर जाणून बुजून त्यांनी बंदी करणं, गिरकुरोमांच्या स्पर्धेमध्ये त्यांना काही खेळाडूंचे हे आहेत, पदाधिकारी माणसं आहेत, मग त्यांच्या मुलांनाच महाराष्ट्र केसरी करायचे, कुठं काय काय करायचे, ह्यांचे टार्गेटच चालू आहेत. परत बरेच पंचांवर बी बाकीच्या गोष्टी नाही आम्ही सांगितलं तेवढंच ऐकायचं, बाकीचं हे करायचं नाही. आता आपण मग एका पंचाला विचारलं, तर तुला कोणाचा फोन आला, तुला कोण सांगितलं? नाही कोण, मी नाव सांगू शकत नाही म्हणलं. म्हणजे चंद्रकांत मोहोळला विचारलं तर आपण, तर ती म्हणलं की मी नाव सांगू शकत नाही. म्हणजे ही काही गोष्टी दबावाखाली चालू आहेत. आणि आता हे आम्ही पण आता पत्रकार परिषद तुम्हाला बोलतोय आम्ही, तर आता आम्हाला सुद्धा ह्यांनी दबाव टाकायचा प्रयत्न करणार नाही का. आता मीडियावर बोलले, आता येणाऱ्या कुस्ती महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये आमचे जवळजवळ 50 खेळाडू आहेत. 50 खेळाडू जर आमचे तर उद्या एवढे खेळाडू असताना तुम्ही तर तिथं जाणून बुजून तर कार्यक्रम करत असला तर काय, म्हणजे आम्हालाही पत्रकारांनी न्याय द्यावा आणि जनतेने महाराष्ट्रातले सगळे बघतेत, पण बोलायला पुढे येत नाही. फक्त आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल तेवढीच तालीम पुढे येते फक्त बोलायला, बाकी सगळी मजा बघत बसतेत. आम्हीच एवढं फक्त टार्गेट करतोय की नाही का भिडायचं, बाकी सगळे अंधारात आपलं डाव साजवाय बघते सगळे.